आज प्रशांतजींना डब्याला देण्यासाठी बऱ्याच दिवसानंतर मी कारल्याची भाजी बनवली, जी की खूप हेल्दी असते आपल्या शरीरासाठी. त्याचबरोबर 2-3 अंडे उकडवले नाश्त्याला देण्यासाठी. दूध, मुसली, स्मूदी आणि अंडे त्यांचा हा फिक्स ब्रेकफास्ट झाला आहे. गेला एक महिना झाला तसं ते तेच खात आहे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आता आम्ही जरा बाहेर आलेलो आहोत. प्रशांतजींना कामावर जाण्याआधी एक दोन कामं होते आम्हाला महत्त्वाचे, ते करण्यासाठी आलेलो आहोत. परंतु लिटरली त्यांनी मला सांगितलं की आंघोळ वगैरे करत बसली तर खूप लेट होईल म्हणे मला, अशीच चल. तर मग नाईलाज असतो मला आज देखील जस्ट मी चेंज करून त्यांच्याबरोबर आली. म्हटलं ठीक आहे चला, आल्यानंतर करू आपण आंघोळ वगैरे जे काही आहे. इव्हन घरातले कामं, मी असं घरामध्ये पसारा सोडून कधीच घराबाहेर जात नाही, म्हणजे थोड्या वेळासाठी जायचं असलं तरीसुद्धा नाही. परंतु आज मी चक्क म्हणजे घर असं अक्षरशः पसारा आणि म्हणजे जेव्हा प्रशांतजी जातो तेव्हा घर खूप अस्तव्यस्त झालेलं असतं, ते खूप पसारा करता, तर त्याच हालतमध्ये घर सोडून मी त्यांच्याबरोबर आली आहे. तर आता ज्या कामासाठी आम्ही आलोय ते काम करून घरी गेल्यानंतर मग मी घरावरून घेईन.
आणि रस्त्याने आम्हाला असंच एक ठिकाण दिसलं आणि आम्ही तिथे थांबलो. तर खूप छान वाटलं. ॲक्च्युली आत्ता आम्ही जिथे आलेलो आहोत ना, हे ठिकाण आहे श्री श्री गुरु रविशंकरजी यांचे प्रोडक्ट असलेलं हे शॉप होतं. प्लस तिथे ब्युटी केअर थ्रू आयुर्वेदा असा एक आम्ही बोर्ड बघितला आणि मग प्रशांतजी बोलले की चल आपण बघू तिथे. तर खूप छान शांत वातावरण होतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना श्री श्री गुरु रविशंकरजी यांच्याबद्दल माहिती असेलच. तर योग गुरु आहेत ते. तर हे सगळे प्रोडक्ट आयुर्वेदिक आहे, इथे मेडिसिन वगैरे सगळं बरंच काही. आणि प्रशांतजी पण बऱ्याच गोष्टी बघत होते, आम्हीही इथून काही गोष्टी घेतल्या. तर इथे श्री रविशंकरजी यांचे बुक्स होते बरेच ठेवलेले. त्याचबरोबर उडनच्याही खूप सगळ्या वस्तू होत्या. तर मी इथून एक उडनचा कोंब देखील घेतला, लाकडी कंगवा देखील घेतला माझे केस विंचरण्यासाठी. त्याचबरोबर इथे मातीची भांडी देखील होती. हे बघा, इथे तडका पॅन मी बघितली, पण ती जरा मला कॉस्टली वाटली ही मातीची भांडी. तर 250 रुपयाला ही तडका पॅन होती. मी काही घेतलं नाही, म्हटलं बघू नंतर कधी घेऊ. ॲक्च्युली मला चाललाय विचार माझा घ्यायचा. त्याचबरोबर हे बघा, इथे हे बाऊल टोप ज्याला म्हणतो मोठं असं 480 रुपयाचं होतं. हे काय घेतलं नाही मी, जस्ट बघितलं. परंतु इतर त्यांचं काय प्रोडक्ट आहे ते सगळे आम्ही बघत होतो. Different different type of oil देखील होते. आणि मला प्रशांतजींना कंट्रोल करावं लागतं अशा ठिकाणी गेल्यानंतर, नाहीतर मग त्यांना खूप शॉपिंग करायला आवडतं. तरी आम्ही 2-4 वस्तू घेतल्या इथून.
900 रुपये घेतले त्यांनी.
ते एज आहे ना त्याची सर्व्हिसिंग केली.
पैसे जास्त.
एज.
टायटन एज येते.
प्रशांतजींबरोबर जेव्हाही घराबाहेर पडलं, एका कामासाठी आम्ही बाहेर पडलेलो असतो, परंतु रस्त्याने इतके कामं करत चालतात ते. तर आमचं पहिलं काम झालं, त्याच्यानंतर त्यांचं वॉच रिपेअरला टाकलं होतं, ते घेतलं गेलं. आता रिट्स त्यांनी रिपेअरला दिली आहे, तिथे आलोय आम्ही. आणि ही जोपर्यंत त्यांची गाडी रिपेअर होते, ही कंपनीची गाडी आहे ज्या कंपनीचं ते काम करताय. हे बघा, राईटला आमची गाडी लावलेली आहे रिट्स, तुम्ही बघू शकता. आता आपलं ठाण्याला स्वतःचं वर्कशॉप आहे, पण इथून एवढं लांबून तिथे गाडी रिपेअरिंगला घेऊन जायला नाही परवडणार, नाही का? आपलं काम संपवून आपण अर्धा एक तासामध्ये घरी येऊ असं सांगून आम्ही घराबाहेर पडलो. आता सकाळचे आम्ही 10ला घराबाहेर पडलो ॲक्च्युली. आता 1:30 वाजले आणि आम्ही अजूनही बाहेर आहोत. आता ते बँकेमध्ये गेले, काहीतरी काम आहे त्यांचं. प्रचंड उष्णता, बापरे. AC चालू आहे गाडीतला म्हणून ठीक आहे, परंतु खूप भयानक गरमी आहे. लंच वगैरे प्रशांतजींचा डब्बा तर आहे गाडीमध्ये पॅक करून दिलेला, माझंही घरी आहे कारल्याची भाजी आणि नागलीची भाकरी. आता घरी पोचल्यानंतरच मी लंच करेल. म्हणजे 10 वाजेची मी घरातनं गेलेली बिना आंघोळी बांघोळीची, आणि 3 वाजले मला घरी येते. तरी प्रशांतजी साईटवर उतरले आणि त्यांनी मला ड्रायव्हर दिले होते घरी सोडायला. तर आता मला ड्रायव्हर सोडून गेले. आता सगळ्यात पहिले तर मी आंघोळ करेल, मग जेवण करेल. आणि कारण माझं स्वामी चरित्र पारायणाला कालपासून मी सुरुवात केली, पण घरामध्ये आत्ता प्रचंड पसारा आहे, पसारा वगैरे आवरून घेईल आणि मग मी संध्याकाळ झाल्यानंतर पारायण वाचेल. तर चला, सर्वप्रथम आता खूप गरम झालंय मला, तर एकदा आंघोळ करून घेते मी. श्री श्री रविशंकरजी यांचा त्या शॉपमधून हे मी बिस्किट आणले, ज्याच्यामध्ये मैदा पण नाहीये आणि साखर पण नाहीये. पिठाचे बिस्किट आहे हे आणि याच्यामध्ये गुळाचा वापर केला आहे. तर आता मी हे बिस्किट आणि चहा खाणार आहे. जसं तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे सर्वप्रथम तर मी घर क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे बरंच बरंच पसारा पडला होता, तर घर वगैरे क्लीन करून घेतलं, नंतर आंघोळ केली आणि नंतर प्रशांतजी परत घरी आले, ते गेले आणि संध्याकाळची वेळ पण झालेली आहे. आता माझं स्वामी चरित्र पारायण वाचायला बसते. हे बघा, खुर्ची माझी ठेवली गेली आहे, ग्रंथ ठेवला गेला आहे. तर आता स्वामी चरित्र ग्रंथाचं वाचन करून घेते. एक 1.25 तासामध्ये वाचन होऊन जाईल आणि मग वाचन वगैरे संध्याकाळची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग स्वयंपाक वगैरे करेल.
Hello guys, this is me again. आज आहे 4th of April, morning 4 AM. मी आहे मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर आणि मी चाललो आहे हैदराबादला, because उद्या पप्पांचा बर्थडे, बट त्यांना माहीत नाही की मी येतो आहे. It's a surprise. मम्मीला पण नव्हतं सांगितलं, बट मम्मीला मला काल सांगावं लागलं due to some reason. But पप्पांना नाही माहिती आहे की मी हैदराबादला येतो आहे. त्यांना मी सांगितलं की माझं स्केड्यूल बिझी आहे म्हणून मी नाही येऊ शकणार. So let's see his reaction. आता माझी फ्लाईट आहे 6 वाजता. मी खूप लवकर आलो.
अरे, ते मी व्हिडिओ काढलाय, तो टाकशील ना तू?
हो, तो तर टाकेल, पण मला प्रतीकने कल्पना दिली होती काल की मी येणार आहे, परंतु त्याने मला सांगताना टाइम मलाही चुकीचा सांगितला. तू आज रात्री सांगितलं होतं ना? आणि
Naughty naughty naughty.
आता त्याने शूट केलंच आहे, ते दाखवणारच की मी पोळी लाटत होते, प्रशांतजींचा डब्बा करते आणि त्याने असं एकदम मला बापरे. तर प्रतीक आलेला आहे, कारण की
ती लेट झोपली सकाळी 4ला.
अगं हे बघ, इथं काय चालू आहे बघ.
का आला आहे, कारण की उद्या प्रशांतजींचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे त्याने सरप्राईज दिलं. मला तर माहीत होतं, मलाही कालच कळलं, परंतु प्रशांतजींना आत्ता कळलं.
काल कळलं.
तर चला, आता प्रतीक आलेला आहे. सकाळची वेळ 8, 8:30 वाजले. आता मी डब्बा करून घेते. चला प्रशांतजी, आंघोळीला जा. हे बघा यांचे.
मला वाटलं होतं पप्पा गेले असते.
आता तू नाश्ता करायच्या आधीच झोपतोय.
नाश्ता नको मला, डायरेक्ट लंच.
9:20 झाले. जेव्हा कधी आपल्याला कुठे जायचं असतं, एक्साइटमेंटमध्ये बऱ्याचदा आपल्याला झोप येत नाही. तसंच काही प्रतीकचंही झालं. त्याला रात्रभर झोप आली नाही तो बोलला. म्हणजे 2-2:30ला मग तो उठला आणि मग तयार होऊन एअरपोर्टला गेला, कारण त्याची सकाळची फ्लाईट होती. आणि तो झोपलाय आता. माझी पूजा वगैरे करून झाली. दुपारचे 12 वाजले आणि जसं मी म्हटलं, त्याने मला सांगितलं होतं तो येणार आहे, ते पण त्याने मला आत्ता सांगितलं 2 दिवसापूर्वी, पण त्याने मला संध्याकाळी येईल, आज संध्याकाळी येईल असं सांगितलं होतं. तर मग तरीसुद्धा त्याला माझ्या हातचं नॉनव्हेज खूप आवडतं. कुठल्याही मुलांना आईच्या हातचं जेवण आवडतं नाही का? तर आता बऱ्याच दिवसापासून माझ्या हातचं नॉनव्हेज खाल्लं नाही त्याने. आणि जेव्हा डिसेंबरमध्ये आला होता 31 डिसेंबरसाठी, तेव्हा माझे मार्गशीर्ष गुरुवार चालू होते. तर तो खूप असा नाराज झाला, काय यार. पण काही नाही, मग खाली सोसायटीच्या कॅन्टीनमध्येच बिर्याणी खाल्ली होती त्यांनी 31 डिसेंबरला. तर मी काय त्यावेळेस नॉनव्हेज केलं नव्हतं. आता आला येतो तो, आता करू. मग मी जे पर्सन नेहमी आणून देतात ना मटन, विशाल म्हणून, प्रशांतजींच्या साईटवरचे आहेत ते, त्यांना मी सांगितलं होतं, कारण प्रशांतजींना पण मला सांगायचं नव्हतं तो येतोय असं. तर मग आत्ताच त्यांचा फोन आला, आणून दिलं असं, खाली गार्डकडे दिलं आणि फ्लॅटवर पोचवायला सांगितलं. तर मग आता मी ते, हां, विशाल लोंढेंनी पाठवलं ना मटन, तर तो बऱ्याचदा रविवारी घेऊन येतो म्हणून मी त्याला सांगितलं, कारण इथे मला नाही माहिती मटनचं दुकान वगैरे, बाहेर चिकनचं दुकान आहे, परंतु जसं प्रशांतजींना मटन खूप आवडतं तसं प्रतीकलाही मटन खूप आवडतं. तर म्हणून मग मी त्या विशालला सांगितलं होतं, कारण तोच आणून देतो इथे आल्यापासून. पण मे बी बिचारा बिझी असेल, काही असेल, तर त्याने डिलेव्हरी पर्सन घेऊन आला आता हे मटन. प्रतीक बोलला होता 12, 12:30पर्यंत उठेल, 12 तर वाजून गेले, पण अजून काय तो उठला नाही. आता मी स्वयंपाकच करून घेते आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग त्याला डायरेक्ट जेवायला उठवते.
कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर मी तेजपत्ता टाकला त्याच्यामध्ये 2-3 आणि नंतर 2 मोठे कांदे कट करून घेतले बारीक आणि ते टाकले. आणि कांदे छान परतून घेतल्यानंतर कांद्यामध्ये मी काय जिरं आणि हिंग टाकलं आणि नंतर धुतलेलं स्वच्छ मटण टाकलं. डिटेल एवढी रेसिपी शूट नाही केली कारण आधी एकदा मी शेअर केलेलं आहे. त्याला वाफ बसू दिली जरा पाणी टाकायच्या आधी. इकडे तव्यावर कांदा भाजायला ठेवला मसाला करायला. कुकरला झाकण लावून दिलं, 5-6 शिट्ट्या करून घेणार आहे त्याच्या. आणि कांद्याबरोबर मी इथे खोबऱ्याचे काप करून घेतले. आणि हे बघा इकडे एका बाजूला कुकर होतोय. कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं, कांदा हे सगळं असं छान भाजून घेतलं. याची मी पेस्ट करून घेईल, दळून घेईल मिक्सरमध्ये. आणि हे बघा मटण पण छान असं शिजलं गेलं आहे. तेल जरा जास्तच लागतं नॉनव्हेजला, पण मी एवढा मसाला नाही वापरणार आहे कारण खूप जास्त होईल. पण तळून त्यातला अर्धा मसाला मी काढून ठेवणार आहे. तर मसाला मी छान असं तळून घेते, फ्राय करून घेते. असा मसाला आपण फ्रीजमध्ये ठेवून ठेवून 8-10 दिवस वापरू शकतो. अनेक भाज्या बनतात या मसाल्यापासून नाही का. तर मी अर्धा मसाला काढून घेतला आणि मग उरलेला जो मसाला होता त्याच्यामध्ये मग मी आता काळा मसाला जो ठेवणीचा असतो ना तो मसाला आहे माझ्याकडे तो, आणि हळद मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हळद टाकली आधी 1 टीस्पून. आणि नॉनव्हेजला थोडंसं तेल मी आता सध्यापेक्षा थोडं जास्तच वापरलं कारण मटण मी प्रतीक आलाय म्हणून करते, तर त्याला छान अशी तरंग असलेलीच भाजी आवडते आणि तोही तिखट खाण्यामध्ये एक नंबर आहे आमच्यासारखाच. तर मी काळा मसाला टाकला भरपूर, असा छान असं परतवून घेतलं. आणि नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला आहे ना, गॅसची फ्लेम लो करायची, सिम करायची गॅसची फ्लेम आणि छान असा शिजू द्यायचा तेल सुटेपर्यंत. हे बघा भरपूर असं तेल सुटलं मसाल्याला. आणि मी काय करते, परतवलेला मसालाच जे कुकरमध्ये शिजलेलं असतं ना, मटण असो चिकन असो, त्याच्यामध्ये ॲड करते. काही नाही, खूप छान तरंग येते, तुम्ही बघाल. तर मी कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेतलं आणि भाजी उकळल्यानंतर मग तुम्ही भाजीची तरंग बघाल, खूप छान.
मी आलो आहे तर माझी जी फेवरेट डिश आहे, ज्याच्यासाठी मी खूप महिन्यांपासून क्रेव करतोय, ती डिश बनली. Let me show you. Mutton, घरचं मटन, ज्याची टेस्ट बाहेर कुठेच नाही भेटत, त्यात मम्मीच्या हातचं मटन.
आणि हे बघा करीनाशी. हा, काय जेवली बेटा तू?
आता जेवेल दही राईस, दही तडका.
अच्छा, दही तडका राईस, कर्ड राईस खाणार आहे का?
ऑडियन्सशी बोल ना.
हा, प्रतीकसाठी मी बनवलेलं आहे मटन. तर लुक दाखवला ना मटनचा.
कारण की त्याला माझ्या हातचं मटण खूप आवडतं, बिर्याणी पण खूप आवडते. तर मी विचार केला होता बिर्याणी पण बनवू, पण म्हटलं एवढं दोन दोन मी पण सध्या नाही खाते. आणि हो, मला काही त्यांनी विचारलं नॉनव्हेज नाही खात का, तर सध्या नाही खात कारण माझं वैभव लक्ष्मी व्रत चालू आहे. तर प्रतीकसाठी बनवलंय मटण आणि करीनाशी व्हिडिओ कॉलवर गप्पा मारतोय मी.
Thanks.
शकता किती छान तरंग आली आहे भाजीला. आता प्रतीकला जेवायला वाढते आणि बघते कशी झाली भाजी. हेरंब घातली ना, कुठून घेतली हेरंब?
गोवा.
जेव रे बाबा. छान आहे.
चेहरा खिल्ला ना माझा. गाईज, मी एवढे महिने वेट केला याचा, मम्मीच्या हातचा मटन, सुपर टेस्ट. खूप दिवस मिस केलं. मग लास्ट टाइम आलो होतो तेव्हा बनवलं नव्हतं ना मटन?
नाही, माझं मार्गशीर्ष गुरुवार चालू होते.
काहीतरी बनवलं. म्हणजे मी नोव्हेंबर नंतर आत्ता मम्मीच्या हाताचं मटन खातोय.
ऑलमोस्ट किती महिने झाले? 6 महिने, 5.
5 महिने, 6 महिने.
मजा आली? छान. भाजीचा कलर आणि भाजीचा इतका छान वास येतोय. प्रतीकचं जेवण झालं तरी पण म्हणजे आता एवढी भाजी आहे अजून. मटणाची भाजी तर प्रतीकला खूप आवडली आणि मी म्हणजे बनवते असं <laughs> प्रशांतजी पण नेहमी सांगतात की चांगलं बनवते असं. आणि आता जेवणानंतर प्रतीकला सरबत पिण्याची इच्छा होते, तर मी आता त्याच्यासाठी सरबत बनवते.
मग असे बघताय असं कोणी जातं रॅन्डम. एनिवे, माझी शुगर बंद आहे, पण ठीक आहे, आज आलोय तर मी.
साखर टाकायची का सरबत मध्ये?
मग ते काय टाकलं आता?
<laughs> नमक होतं ते.
अरे बापरे.
थोडस नमक, ज्या साखरेची जी गोड वस्तू असते ना तिच्यामध्ये थोडस नमक टाकायचं असतं, म्हणजे काय होतं, टेस्ट बॅलन्स. करीना प्रतीक ज्या वेळेस छोटे होते तर रोज उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत बनायचं. इव्हन मी पण लहानपणी खूप पिलेली लिंबू सरबत, रसना. पण आता कसं, आता आपण साखर अव्हॉइड करतो, पण म्हटलं चला आज प्रतीकच्या निमित्ताने मीही पिणारच आहे. तर मी छान असं सरबत बनवलं. थंड पाणी काही नव्हतं फ्रीजमध्ये म्हणून मी आईसचा वापर केला आणि भरपूर असं सरबत बनवलं, कारण गरमी इतकी आहे की थंड पिण्याची इच्छा होते सारखी.
घ्या हो साहेब. ते ॲपी पी ना नंतर.
जहर असतं ॲपी, कोल्ड ड्रिंक हे सगळं.
पप्पांना कोणी दिलं माहीत नाही बहुतेक, कोणाला तरी देऊन द्यावी लागेल ती bottle.
Guys, please cut sugar in your life, it is poison. हे एरेटेड ड्रिंक्स जे असतात ते पिणं बंद करा.
पण आता ह्या सरबतमध्येच आपण साखर वापरली आहे ना.
हा, ते तर ठीक आहे, once in a blue moon, but aerated drinks मध्ये खूप जास्त असते. ये आम्ही बाहेर चाललो.
बाहेर म्हणजे कुठे चाललं? वर्कशॉपवर.
वर्कशॉप? अच्छा, हा, दुसऱ्यांचे.
दुसऱ्यांच्या, आपली गाडी जिथे दिली तिथे चाललो.
आमची गाडी कामाला दिलेली होती रिट्स, ती घेण्यासाठी आम्ही आता इथे आलेलो आहोत. आता वर्कशॉपवर कार घ्यायला यायचं होतं. मी त्यांना म्हटलं तुम्ही दोघं जा, म्हटलं आपण केक वगैरे बनवू. मोस्टली म्हणजे रात्रीचा जो 12 वाजेचा केक असतो तो इथून मागे कसं करीनाच बनवायची बिस्किटपासून वगैरे. तर मी म्हटलं बिस्किटचा म्हणा किंवा गव्हाच्या पिठाचा वगैरे केक बनवू. तर प्रतीक बोलला नाही नाही मम्मा तू पण चाल. आता त्याला असं वाटतं आपण 2-3 दिवसासाठी आलो तो मम्मानी कंटिन्यू बरोबर राहिला पाहिजे, त्यालाही वाटतं तेही बरोबर आहे. परंतु आता इथे येऊन आम्हाला अर्धा तास झाला आणि मी कारमध्ये बसली, AC पण चालू ठेवला कारण मला खूप गरम होईल नाही तर. कारचं काम झालंय ऑलमोस्ट, आम्ही आलो तर ते वॉश करत होते. तर आता प्रशांतजी प्रतीक ट्रायल घेतली त्यांनी. मी घरी जाऊन बनवणार होती पण इतकं लेट झालं की आता मी घरी जाऊन केव्हा केक बनवू, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच केक घ्यायचा विचार करतोय. KS bakers. आणि गाडीमध्ये बसून बसून इतकं बोर झाली मी, इतकी बोर झाली की मला या मुलाने घेऊन आला. तो म्हणला मम्मा तू घरी काय करणार आहे, चल बरोबर. आणि इथे मी काय केलं यांच्या बरोबर येऊन गाडीमध्येच बसलीये. पप्पा कुठे आहे? असा घे छोटा, कारण आपण कोणीच गोड नाही खात ना प्रतीक. हा तोच घे आता, उद्या मोठा घेऊ. मी एकदम असा छोटूसा केक घेतलाय कारण की प्रशांतजी तर बऱ्याच दिवसापासून गोड खातच नाही, तर मग उद्या आम्ही मोठा घेऊ म्हणून आज आम्ही एकदम छोटूसा घेतलाय. मागे काय
Guys, I am on a diet, नाहीतर मी खूप काही घेतलं असतं.
हो का? हा, कारण इथे बरेच असे पदार्थ आहे जे बघून खायची इच्छा होते. इतकी मोठी बेकरी आहे आणि यांच्याकडे खारी नाहीये. खारी
ये हमारे मुंबई में सिर्फ चलने जितनी जगह होती है बेकरी में, इधर तो बहुत है.
हा, पण खारी नाहीये त्यांच्याकडे. खारी घ्यायची होती आम्हाला चहा बरोबर खाण्यासाठी.
संपली असेल.
Black Forest 600.
आणि आता 12ला 2-3 मिनिटं बाकी आहे, प्रशांतजींचा बर्थडे स्टार्ट होणार आहे. आणि आम्ही एकदम छोटूसा क्यूटसा केक घेऊन आलो कारण की प्रशांतजी आणि मी डायटिंगवर आहे. उद्या मोठा घेणार आहोत, आज छोटासा आणला तर तो आता आम्ही कट करणार आहोत.
Happy birthday,
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prashant, happy birthday.
happy birthday, happy birthday dear Bappa, happy birthday.
Thank you बेटा.
आम्हाला बरं ना, thank you.
Thank you Pratik.
<laughs> दाखव करीना इकडं. तिने तू बनवलेला केक कापला का? कट कर ना मग आता.
Happy birthday.
Thank you. हा बेटा.
Happy birthday.
Happy birthday papa.
Thank you, thank you बेटा.
रडू नको.
तू तिथे तरी तू केक बनवला मस्तपैकी. खाते का? <laughs> रडू नको. We miss you मेरा बच्चा. Love you.
Love you.
कसा बनला तुझा केक?
एकदम मस्त.
बिस्किटचा बनवला का तू?
हो, त्याच्यावर न्यूटेला आणि आईस्क्रीम पण टाकलं.
कोणते बिस्किट वापरले?
ओरिओ.
अच्छा, खा मग पोटभर केक.